कसं लागतंय ऋतू? हम्म?
हाय हॅलो गुड मॉर्निंग सर्वांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जावो. तर आज आहे सोमवती अमावस्या आणि सोमवार पण आहे आज. तर त्यामुळे आज पूजाने मस्त पा मस्त पाण्यात हळद, मीठ, गोमित्र टाकून स्वच्छ फरशी पुसली आहे. आपल्याला सर्वांना माहितीच आहे की अमावस्येच्या दिवशी घरातील जाळं जळमटं काढत असतो आपण आणि घरात स्वच्छता करत असतो. तसं तर रोजच स्वच्छता असते आपल्या घरात, परंतु अमावस्येच्या दिवशी खास करून आपल्या घरातील निगेटिव्हिटी जाऊन पॉझिटिव्हिटी येण्यासाठी आपण घर स्वच्छ करत असतो. तर त्याचप्रमाणे आज पूजाने पण सर्व घर स्वच्छ पाण्याने पुसून घेतलं होतं आणि त्यानंतर उंबऱ्याचे पण लेपन केले होते. तर याआधी पण आम्ही उंबऱ्याचे लेपन तुम्हाला दाखवले आहे. तर यात पूजाने हळद, गोमित्र, त्यानंतर गुलाबजल टाकलं आहे, थोडं पाणी टाकून ते मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ते हळदीचं लेपन आपल्याला आपल्याला उंबऱ्यावर करायचं असतं. त्यामुळे पण आपल्या घरातील आपल्या घरात पॉझिटिव्हिटी येते आणि घरात कोणाचा नजरदोष वगैरे काही असेल तर ते लागत नाही असं म्हण असं आमच्या मम्मी म्हणतात. त्यामुळे मग आम्ही दर पौर्णिमेला, अमावस्येला ग आणि जर एखादं काही शुभ कार्य असेल त्यावेळेस पण उंबऱ्याचे लेपन करत असतो. तर मी सकाळी आज ऑफिसला लवकर गेली होती, पण तिथे लाईटच नव्हती. गेल्यावर समजलं की तिकडे बस स्टँडजवळ त्या दिवशी स्लॅब पडला होता, त्यामुळे तिथे लाईटीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता. त्यामुळे ऑफिसला दिवसभर लाईट नव्हती. तरी पण मग मी एक दोन तास थांबली, कारण वाटलं होतं की लाईट येईल, पण मग त्यानंतर सरच बोलले की आज दिवसभर लाईट येणार नाही आहे. त्यामुळे मग मी घरी आली. घरी आल्यानंतर मग मिस्टर बोलले की आज आपल्याला नाशिकला जायचं आहे. अचानक ठरलं आमचं. तर आज सोमवती अमावस्या पण होती आणि सोमवार पण होता. तसं तर आम्ही सोमवारी प्रदोषला मागे खूप वेळ आम्ही प्र कपालेश्वरला जायचो, पण मग आजचा पण दिवस चांगला होता. त्यामुळे मिस्टर बोलले की आपण आज गंगेवर जाऊ. तर आम्ही नाशिकला आलो आणि तुम्ही बघताय की रामकुंडावर खूप गर्दी होती आणि रामकुंडापासून समोरच आपलं कपालेश्वर महादेवांचं मंदिर पण आहे.
चला आम्ही आलोय आता गंगेवर दर्शनाला. खूप गर्दी आहे आणि
तुम्ही बघता इकडे खूप गर्दी होती आणि असं तर रोजच गंगेवर गर्दी असते, कारण सध्या सध्या नाही, मागे एक एक वर्ष झालं असेल गंगेवर गंगा आरती पण चालू केली आहे, त्यामुळे पण गंगेवर अशी रोजच गर्दी असते. पण आज सोमवार पण होता, त्यामुळे खूप भाविक लोक आंघोळीसाठी पण आलेले होते. आणि तुम्ही बघताय गंगेला पाणी पण जास्त सोडलेलं होतं, कारण पाऊस पण दोन तीन दिवसापासून खूप जास्त चालू होता. आणि इकडे मिस्टरांनी पण आंघोळ केली.
मिस्टरांची आंघोळ झाली, त्यानंतर मी पण तोंड हातपाय वगैरे धुतले. त्यानंतर मग आम्ही कपालेश्वर महादेवांच्या दर्शनासाठी वरती आलो. आज सोमवार असल्यामुळे तिथे पण गर्दी होती आणि कपालेश्वर महादेवांच्या मंदिराची आख्यायिका पुरातन पुरातनामध्ये पण तुम्ही ब ऐकायला मिळेल तुम्हाला. तर आज सोमवार असल्यामुळे महादेव कपालेश्वर महादेवांची पालखी पण मिरवली जाते. तर दर दर सोमवारी प्रदोषला तर ती पालखी खाली आणली जाते आणि प पंचवटी परिसरात मिरवली जाते. तर एवढ्या जवळनं आम्हाला प पालखीचं दर्शन झालं होतं आज. आणि त्यानंतर मग पालखी खाली नेली. खाली नेताना ते गोल फिरवून आणतात. त्यानंतर मग आम्ही रांगेत दर्शनासाठी गेलो. त्याच्या अवती कपालेश्वर महादेवांच्या मंदिराच्या बाहेर पण एक शिवलिंग आहे, कारण मध्ये हात लावून दर्शन होत नाही, त्यामुळे भाविक बाहेरच्या शिवलिंगावर अभिषेक करतात आणि पूजा पण तिथेच करतात. कारण श कपालेश्वरांच्या मंदिरात हात लावून दर्शन होत नाही, तिथे लांबूनच दर्शन होतं. तर आम्ही पण तिथे दर्शन घेतलं. त्यानंतर मग मिस्टरांनी पण दर्शन घेतलं. दर्शन झालं त्यानंतर मग आम्ही आर केवर आलो. तिथे प्रसिद्ध समर्थ ज्यूस सेंटर होता, तर मला ज्यूस प्यायचा होता, त्यामुळे मग मी आम्ही दोघंही तिकडे आलो. मिस्टरांना नव्हता प्यायचा, मग मी एकटीनेच पिला. आम्हाला भूक पण लागली होती, त्यामुळे मग आम्ही जत्रा हॉटेलकडे गेलो. तिकडे पिझ्झा बस्ट मध्ये खूप त्यांच्या रील्स बघितल्या होत्या, त्यामुळे मग मिस्टरांना बोलली की आपण पिझ्झा बस्टमध्ये जाऊ. त्यानंतर तिकडे आलो आम्ही, कारण भूक पण लागलेली होती. आणि तुम्ही तिकडे खूप सारा खूप सारे तिथे कॉम्बो ऑफर होत्या, पिझ्झा आणि बाकीचे पण काही डेझर्ट्स वगैरे होते तिथे. तर तुम्ही तिथला ॲम्बियन्स बघताय, ठीक होता, म्हणजे इतका पण काही छान नव्हता, पण मग चांगला होता. आणि इथे एवढ्या सारे पदार्थ होते, त्याचे काही काहींचे तर मला नावं पण नाही माहिती. कमीत कमी पंधरा वीस मेनू असतील तिथे. तर तिथे अनलिमिटेड होतं आपल्याला. तर आपल्याला म्हणजे दो जिथे दोनशे पन्नास रुपये पर पर्सन होतं, तर त्यामध्ये अनलिमिटेड मील होतं आणि त्यात चार प्रकारचे पिझ्झा पण होते आणि इकडे सॉस वगैरे, पास्ता सर्व सर्व ते पण अनलिमिटेड होतं. इकडे पाणीपुरी पण होती, पाणीपुरी पण अनलिमिटेड होती.
कसं आहे हो?
भारी एकदम मस्त टेस्ट आहे.
खूप काही काही आहे. अजून पिझ्झा पण येणार आहे. आणि
कसं लागतंय ऋतू? हम्म
इकडे मिस्टर माझे पाणीपुरी आणायला पण गेले होते. पाणीपुरी पण छान होती.
चांगली का?
ठीक आहे.
ठीक आहे.
हम्म
<laughs> चीज गार्लिक ब्रेड.
ऋतूचा आर
काय
ऋतूचा आर.
आर काढताय का माझा?
हम्म
अच्छा, आणि एका याच्यावर काय काढलं? काहीच नाही. तुमच्या याच्यावर काय हार्ट काढलंय का एक?
काहीच नाही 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 काहीच नाही.
बापरे, हे कसं काय आलं मग? हार्ट कसं काय काढलंय?
अपगे आलं त्याच्याकडून पाहिलं म्हणून इन्स्पायर झालो आर काढायला.
हा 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 हा. अच्छा, असं आहे का? ठीक आहे ठीक आहे. कशी टेस्ट मग?
आज चीज गार्लिक ब्रेड आलेला आहे. त्याच्या अगोदरची टेस्ट एकदम बकवास होती, पण आता ही टेस्ट बघू कशी लागते.
तुम्हाला काय नाही आवडलं? ते थंड होतं म्हणून तुम्हाला नाही आवडलंय ते,
हम्म
है ना? ही कशी आहे?
हम्म ही चांगली लागते आता गरम गरम आहे म्हणून.
छान आहे ना? त्यांना तुम्हाला गार नाही आवडत त्याच्यामुळं.
हम्म हे कोणसा पिझ्झा आहे?
Margherita single topping.
Margherita single topping,
Double layer pepperoni.
double layer.
Pepperoni.
हम्म
ಹೌದು.
नहीं लगे तुमको
Double layer.
double layer, double layer cheese pizza.
कसं आहे?
पै याच्यापेक्षा हा भारी लागला. हा फक्त ब्रेड आणि सॉस होता, पण हा भारी लागलाय. कसा लागला ऋतू हा वाला पिझ्झा?
छान आहे.
हा भारी होता का पहिला?
हा छान आहे.
नाही पहिला
पहिला ठीक होता.
एवढा नाही ना, फक्त सॉस लावला होता त्याला, चीज पण खूप कमी होतं.
नाही, हा छान आहे.
हम्म
पनीर आहे, पनीर.
स्पायसी लागतोय, फुल लोडेड आहे चीजने. हे सूप आले आता ऋतूला सूप प्यायचंय. ऋतू कसं लागतंय सूप तुला सांग बरं.
हम्म. पिलच नाही, गरम आहे अजून खूप.
कसं वाटलं तुला मग खाऊन आज?
छान वाटलं.
खरंच तुला कोणत्या पिझ्झाची टेस्ट आवडली, कोणत्या नाही आवडली?
हो, सूप छान आहे, खरंच छान आहे.
अच्छा ओके.
टेस्ट करा, तुम्हाला पण आवडेल.
तुला कोणता पिझ्झा आवडला सर्वात जास्त?
पनीर double layer.
अच्छा, सर्विस कशी वाटली तुला?
तुम्हाला
डिले होती, डिले होती सर्विस.
थोडी डिले होती, ठीक होती. आता काय, प्रत्येक ठिकाणी सारखी तर नाही राहू शकत.
विथ ब्राउनी आलेली आहे. टेस्ट करून सांगतो मी कशी आहे. चॉकलेट विथ ब्राउनी
छान दिसते,
दिसायला छान आहे, टेस्टला पण
छानच असेल.
हा चांगलं आहे.
छान आहे ना?
हम्म.
तर पिझ्झा बस्टमध्ये आम्ही खूप सारे प पिझ्झा ट्राय केले, खूप सारे बाकीचे पण मेनू ट्राय केले. मिस्टरांना काही आवडले, काही नाही आवडले. तर त्यानंतर मग आम्ही घरी निघालो. घरी जाताना आम्हाला खूप पाऊस लागला, त्यामुळे बाकीचं काही शूट केलं नाही.
हाय.
हाय.
जवळपास आता रात्रीचे साडेनऊ वाजले.
हां, आणि आम्ही पण आत्ताच आलोय नाशिकवरनं.
साडेनऊ वाजले आणि आमच्याकडे जवळपास सात सव साडेसहा वाजेपासून खूप जोरदार पाऊस चालू होता.
नाशिकला.
अगदी कालसारखाच वादळ होतं, खूप जास्त विजा होत्या, खूप जोराची हवा, पा पाऊस पाणी खूपच जास्त जोरात होता. त्यामुळे लाईट गेली होती दोन तीन तास.
आणि मी पण नाशिकवरनं आली होती.
आत्ताच लाईट आली आहे.
आम्ही दुपारी नाशिकला गेलो होतो, आम्हाला कपालेश्वरला जायचं होतं, तर ते कपालेश्वरला गेलो.
हम्म.
त्यानंतर घरी यायला निघालो, जवळपास साडेसहा सात वाजता निघालो आम्ही. पण नाशिकपासून तर पूर्ण सिन्नरपर्यंत येईपर्यंत आम्हाला पाऊस लागला होता, त्याच्यामुळं तिथं येताना काही शूट झालं नाही. तिथलं आम्ही थोडं शूट घेतले, ते तुम्हाला दाखवू.
हम्म.
आणि घरात शूट घ्यायला आज लाईटच नव्हती, त्याच्यामुळे फोन पण चार्जिंग नाही आणि कोणाचं काहीच नव्हतं.
लाईट नव्हती.
जस्ट आता लाईट आली, पंधरा पंधरा वीस मिनिटं झाले तेव्हा फोनला चार्जिंग केली थोडी. म्हटलं आता तुमच्यासोबत बोलू थोडं.
हम्म.
आणि मी जे नाशिकला शूट केलं ते मिस्टरांच्या फोनमध्ये केलंय, तर ते पण तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामुळे आज दिवसभरात इतकं काही शूट झालं नव्हतं, खूप काही करायचं होतं.
हा.
खूप ताईंना आज अमावस्या होती तर दिवे बनवून दाखवायचे होते, ते, ते पण दाखवायचं राहिलं. कारण खरं सांगायला ना लाईट नव्हती आणि काहीच दिसत नव्हतं.
हम्म. लाईट नव्हती आणि फोनमध्येही चार्जिंग नव्हती, त्यामुळे ते राहून गेलं.
चार हा फोनला चार्जिंग करायला पण काहीच नव्हतं. आणि इतके इतक्या वेळ लाईट जात नाही, पण तुम्हाला कळालंच असेल की सिन्नर बस स्टँडवर आमचा तो स्लॅब कोसळला, त्यामुळे ना तिकडचा पूर्ण जो एरिया आहे ना तिथला लाईट तर कालपासनं नाही.
हम्म. काल पण गेली होती.
आमच्या इकडच्या एरियात तरी लाईट येते, पण तिकडच्या एरियात तर लाईट कालपासनं लाईट नव्हती.
हम्म.
त्यामुळे आज मला पण ऑफिसला सुट्टी होती, कारण मी ज्या ऑफिसला आहे तिकडची लाईट कालपासनं गेली होती, तर ती अजून पण आलेली नाहीये.
हम्म.
आता उद्याचं बघू काय होतं काय नाही.
हम्म. चला तर बड्डे तर झाला, पण बड्डे मध्ये मला काय काय गिफ्ट्स भेटले ते तुम्हाला दाखवायचे बाकी होते. म्हटलं चला आता लाईट आली आहे तर दाखवू सगळ्यांना, सगळ्यांशी बोलू, गप्पा मारू, कारण सकाळपासून काहीच व्हिडिओ शूट नाही केला आणि लाईट पण नव्हती, फोनमध्येही चार्जिंग नव्हती. सो आता लाईट आली आहे तर चला आता आपण एक एक गोष्ट बघूया.
हा
हम्म? तर सगळ्यात आधी मम्मीचा ड्रेस. हा ड्रेस ऑलरेडी मम्मीने तिच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे की तिने काय काय घेतलं आणि ती म्हणजे ड्रेस घ्यायला जाताना ती मलाच घेऊन गेली होती, कारण नंतर परत साईज इश्यू आला असता. तर हे बघा, राऊंड पॅटर्न सारखा दिसतो तो, पण त्याचं कट पॅटर्न आहे, कट पॅटर्न आहे त्याचं.
कट आहे त्याचा.
आणि कलर पण छान आहे. हा कलर मी कधीच यूज केलेला नाहीये, कॉफी कलर आहे.
ब्राऊन कलर आहे.
कॉफी ब्राऊन कलर.
हां, छान आहे आणि
त्याचं नेक व्ही नेक आहे, परत इथे डिझाईन पण आहे, इथे पण कमरेला पोटाजवळ पट्टा आहे. तर छान आहे, म्हणजे हा प्रेग्नेन्सी मध्ये पण मी घालू शकते.
आणि हां
राऊंड आहे, मोकळा ढाकळा आहे, तर याला फिटिंग करायची पण गरज नाहीये.
घालू शकतो.
मी म्हटलं आता रक्षाबंधनला वगैरे एखादा सणसूद आल्यावरच घालेल, आता सध्या खूप कपडे झाले.
कपडे झाले. आणि तो व्हाईट ड्रेस घेतला होता ना, त्याच दुकानातून हा पण ड्रेस घेतलाय.
हम्म
खूप जणांनी विचारलं की तो ड्रेस कुठून घेतलाय, तर सिन्नरमध्ये ना बळवंत वामन पवार म्हणून दुकान आहे, तर त्या दुकानातनं घेतलेले दो सर्व, म्हणजे हे दोन्ही ड्रेस त्या दुकानातनं घेतलेले.
हम्म हा हो. आणि या ड्रेसवर ओढणी पण आहे आणि पॅन्ट पण आहे.
हम्म.
ओढणी खूप छान आहे याची, बनारसी पॅटर्नची ओढणी आहे, पूर्ण भरलेली आहे, काठ वगैरे आहे तिला. छान आहे ओढणी पण.
ओढणी, हा ओढणी पण भरलेली पूर्ण. पॅन्टला नाही, ही ओढणी, ही काय पॅन्ट आहे ना, प्लाझो आहे.
पॅन्ट आहे ती. हम्म. हा प्लाझो पॅन्ट आहे खाली, कारण ड्रेस ना पूर्ण पायापर्यंत आहे खाली, तर खाली थोडीशी प्लाझो पॅन्ट आहे.
अच्छा. हा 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 गरारा सारखा असेल थोडं.
हा आणि मग गरारा सारखं आहे थोडस.
पाऊस वाढलाय बाहेर.
त्यानंतर हा आवाज किती येतोय पावसाचा.
<laughs> आवाज येतोय. आमचा दरवाजा पण कडे ठक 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 करतोय, कारण कडी लावली त्याला आतून, पण तरी पण तो असं हवेने इकडे तिकडे, हा हवा आहे.
हा हवाच खूप आहे, हवा खूप आहे, म्हणजे घरामध्ये इतकी हवा येते आणि विचार करा तुम्ही बाहेर किती हवा आहे.
आणि तुम्हाला दिसत असेल आज चक्क मी पण स्वेटर घालून बसली. <laughs>
कारण आहे ना बाहेर पावसाचं वातावरण आहे, घरात पण एकदम असं वेगळंच वाटतंय थोडंसं पावसामुळे, आजारी आजारी वाटतंय.
खूप गारवा आहे घरात. हम्म. आज हा ना.
हा ना, मला पण सर्दी झाली आहे.
आणि मी तर काल पण पाऊस, आज पण पाऊस, मला आज झालं मी कालपासून पावसात आहे का काय.
<laughs> त्याच्यानंतर हा एक ड्रेस, हा तर हा सासूबाईंनी घेतलेला आहे, पण घ्यायला मी आणि मिस्टरच होतो झुडिओमध्ये.
वन पीस आहे ना,
तुम तुमच्यासोबत शेअर केलेला आम्ही कपडे घेत होतो तेव्हा. तर हा पूर्ण प्लेन व्हाईट आहे आणि हा पण पूर्ण फुल पायापर्यंत आहे.
वन पीस आहे तो वरती.
हा तो वन पीस आहे आणि सिवलेस आहे, पण याचा जो गळा आहे ना तो ऑलमोस्ट इथपर्यंत येतो, पूर्ण झाकला जातो खाल पाय पायापर्यंत, फक्त स्लीव्ज नाही आहे त्याला.
छान आहे पण.
पण मी म्हटलं आता थंडीचे दिवस आहे, असंही मला स्वेटर घालायला आवडतं, मी जॅकेट्स वगैरे घालते, तर यावर श्रग पण वापरू शकतो आणि असंही वापरू शकतो.
श्रग पण घेऊ शकतो त्याच्यावर आपण, आणि व्हाईट जॅकेट पण घेऊ शकतो त्याच्यावर.
आहे ना माझ्याकडे श्रग पण आहे व्हाईट ग्रे कलरचं आणि व्हाईट जॅकेट पण आहे आणि ब्लॅक कलर तर असंही चालत नाही, पण थोडाफार चालवतो आम्ही.
हम्म. हा ग्रे कलरचं.
<laughs> तर हा एक आहे, हा जवळपास नऊशे रुपयाचा आहे.
हम्म.
तर छान आहे, याची क्वालिटी छान आहे, झुडिओमधनं घेतलेलं आहे.
कपडा पण छान आहे आणि झुडिओ मधले तसे कपडे छानच निघतात.
हम्म. आणि हा मम्मीने घेतलेला आहे ना, हा सोळाशे रुपयाचा आहे ब्राऊनवाला. आणि जो व्हाईट घेतला होता ना मी तो पण सोळाशेचाच होता.
हम्म. तो पण सोळाशेचाच आहे.
त्याच्यानंतर हे एक स्वेटर बघा किती स्मूथ आहे, असं हात लावूनच बरं वाटतं नाही का माणसाला. <laughs> खूप एकदम असं कापसासारखं आहे, कापूसच आहे पूर्ण आणि खूप स्मूथ आहे ते.
खूप मऊ कपडा आहे याचा. कापूस आहे कापूस.
मी दुकानामध्ये फक्त पाच मिनिट घालून बघितलं होतं तरी मला गरम झालं होतं, म्हणजे मला गरम झालं होतं, विचार करा तुम्ही.
गरम झालं.
<laughs> तर हे जवळपास कितीच आहे, पंधराशे तीस रुपयाचं आहे. आणि हे मिस्टरांचं गिफ्ट आहे, तेव्हा पण मीच होती घ्यायला, ट्राय करायला पण मीच होती.
छान आहे आणि
ऑलरेडी त्यांनी खूप केलं माझ्यासाठी, गिफ्टची गरज नव्हती, पण तरी पण एक गिफ्ट तो बनत आहे. अजून दाखवते. त्यानंतर हे एक, याला गोचू म्हणतात, गोचू ना,
नाही, मला नाही माहिती.
हम्म. काहीतरी म्हणजे याला काय म्हणतात हे मलाही माहिती नाहीये. एका दीदीची कमेंट होती, हे माझ्याकडे पण आहे, माझ्यासारखंच आहे हे, आणि याला गोचू म्हणतात असं काहीतरी.
गोचू नाही ग, काहीतरी वेगळंच होतं पण ते तर.
चंचू काय होतं काय माहिती, पण मला <laughs> खूप आवडलं.
जे असेल ते आम्हाला सांगा कमेंटमध्ये.
मी हे घातलं होतं ना तर छान आहे, मला आवडलं. आणि हे ऋतुताईंकडनं गिफ्ट आहे, ते मला बोलल्या होत्या की तुला काही आवडलं तर घे म्हणून, तर मला हे आवडलं, म्हटलं चला काहीतरी युनिक आहे, वापरता येईल दोघींना पण, छान आहे.
हा. <laughs> छान आहे. हा.
आणि हे ना इथे नेकला खूप मोकळं ढाकळं येतं, असं फिट नाही वाटत, असं छान वाटतं इथे.
आणि नवीन आहे काहीतरी, नवीन पॅटर्न वाटतो ना. आणि स्वेटर सारखं स्वेटर स्वेटरचे सगळे पॅटर्न झाले, म्हटलं हे नवीन काहीतरी.
नवीन पॅटर्न आहे थोडासा.
आणि बाहेर म्हणजे बाहेर आलं गेलं ना तरी पण छान वाटतं घालायला.
हा हम्म
आपण ड्रेस घालू किंवा जीन्स वगैरे घातली तरी पण छान वाटेल त्याच्यावर घालायला.
छान वाटेल. आणि तसं पण माझ्याकडे आता स्वेटर इतके झाले ना की नाही, मला अजून घ्यायचे दोन तीन स्वेटर, हिवाळ्यात घेईल मी.
हम्म.
आता माहिती का, हे स्वेटर ऋतुताईंसोबत गेली होती मी गावामध्ये दोन तीन दिवसापूर्वी, पवाराच्या दुकानात गेली होती, एक दोन दुकानात गेली होती, तर तिथे ना नवीन स्वेटरचा स्टॉक नव्हता. ते एकच म्हणायचे की अजून सीझन चालू नाही झाला.
<laughs>
इव्हन टिबेटियनला सुद्धा दहा ते बारा दुकानं बंद होते, फक्त दोन दुकान चालू होते प्रॉपर टिबेटियन मध्ये. तर ते पण मला हेच बोलले की अजून स्वेटरचा स्टॉक नाहीये, पण तरी मला खूप छान भेटले दोन्ही पण स्वेटर, दोन्ही पण गिफ्ट मला खूप आवडले.
छान झाले.
हे तर एकदम कापसासारखं आहे. आणि हे असं नेकला नाही का असं घेण्याची माझी खूप हौस होती, सो खूप छान आहे.
हा, हे हाताला
म्हणजे ना माझ्याकडे जितके स्वेटर आहे ना सगळे असे बटनवाले, असे गावठी टाईपचे थोडेसे, पण हे एक जरा नाही का जरा स्टँडर्ड वाटतंय, म्हणजे जीन्सच्या वरती घालू शकते मी.
बॅकवाले. हे आपल्या इथे पण आहे बरं का. आता सीझन चालू झाला ना, आमच्या इथे रिलायन्स मॉलला पण हे हे स्वेटर असे येतील आता, तुम्हाला दाखवू आम्ही.
हम्म येतील ते सीझन चालू झाल्यावर. आणि त्याची पण प्राइस अशीच असते, हजार पंधराशेच आहे.
हम्म. असेच हजार पंधराशे. पण आता ना ऑफ सीझन आहे, त्यामुळे ऑफ सीझन मध्ये ना थोडा किमती वाढून सांगता.
हम्म वाढून सांगतात, पण क्वालिटी पण चांगली आहे. आणि टिबेटियनचे कपडे क्वालिटी चांगली असते, त्यामुळे तिथले रेट चांगले असतात.
क्वालिटी चांगली असते तिथली. हम्म.
याची प्राइस ना अकराशे वीस, याची प्राइस अकराशे वीस आहे, पण छान आहे.
हम्म.
चला गिफ्ट तर झाले. आणि आम्ही दोघी खूप थकलेलो आहे, म्हणजे ऋतुताई पण दोन दिवसापासून पावसात आहे आणि मला पण अशी कणकण भरलेली आहे, कारण वातावरणच असं झालं ना, असं आतूनच फील होतंय जसं आपण नाही का आजारी आहे आणि झोपून घेऊ असा मला फील येतोय.
हा ना, तुम्ही तुम्हाला चेहऱ्यावरून दिसत असतील आमच्या किती आजारी झाले असं वाटतंय.
तर आणि झोपायचीच वेळ झाली आहे, जेवण वगैरे झालंय. तर आजचा ब्लॉग इथे संपवतो.
संपवतो. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तोपर्यंत उद्या भेट नाही, पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट.
बाय बाय आणि गुड नाईट.